सोलापूर जिल्ह्यातील परतीच्या पावसानं शेतकऱ्यांची चिंता वाढवली आहे. गेल्या तीन दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात परतीच्या पावसाची रिपरिप सुरू आहे. या पावसामुळं शेतातील ऊस, मका, तूर यांना फायदा झाला असला तरी पेरू, बोर, डाळिंब, शेवगा आदी फळबागांना फटका बसलाय. फळबागांच्या मोहरात पाणी साचून राहत असल्यानं मोहर कुजत आहे. तर द्राक्षे, डाळिंब, बोर फळांवर कुजवा, दावण्या, मर, तेल्या या रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जाते. तर औषध फवारणीचा खर्च वाढण्याची सुद्धा भीती निर्माण झाली. यावर्षी जूनच्या सुरुवातीलाच चालू पावसाळ्यात पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसाच्या भरवशावर शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांची पेरणी केली आहे. सोयाबीन, तूर, मका, कडवळ, ऊस शेतात जोमाने डोलत आहेत. तर द्राक्षे, डाळिंब, बोर आदी फळबागा देखील उत्तम फुलल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षी कांद्याला चांगला दर भेटेल या आशेनं शेतकऱ्यांनी विक्रमी कांदा लागवड केली आहे. मागील वर्षी जशी कांद्याच्या दरामुळे शेतकऱ्यांवर वाईट वेळ आली होती, तशी यावर्षी येणार नाही असा विश्वासही कांदा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांमधून व्यक्त होतोय. मागील तीन आठवड्यापूर्वी झालेल्या पावसानं विहिरी, नद्या तुडुंब भरल्या आहेत, तर ओढे नाल्यांना पाणी वाहतंय. अशातच मागील तीन दिवसांपासून पुन्हा पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे मका, ऊस या पिकांना चांगलाच दिलासा मिळालाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कभी खुशी कभी गम असल्याचं चित्र दिसून येतंय. सलग तीन दिवस पाऊस झाल्यानं शेतकरी वर्ग आनंदी आहे. मात्र रिपरिप नको, पाऊस मोठा कोसळावा असं शेतकरी वर्गातून बोललं जाते. रिपरिप पाऊस सुरू असल्यानं फळबागांवर औषध फवारणी करता येत नाही आणि जर केलीच तर त्याचा फारसा उपयोगही होताना दिसत नाही. तसेच बोर, डाळिंब, द्राक्षे बागांच्या औषध फवारणीसाठीचा येणारा खर्च अधिक असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त होताना दिसतोय. या हलक्या व रिमझिम पावसामुळे ग्रामीण भागातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पाणी साचले. खडीकरण व मुर्मीकरण केलेले रस्ते चिखलाने माखलेत. रस्ते चिखलमय झाल्यानं मालवाहतूक करणारी वाहने, स्कूल बस, दुचाकी अडकून पडत असल्याचं चित्र दिसून येते. आणि जर पावसाबाबत बोलायचं झालंच तर काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात सरासरी दहा पॉईंट चार एम एम पावसाची नोंद झाली. एक जूनपासून आजपर्यंत पाचशे पाच पॉईंट चार एम एम एवढा पाऊस झालाय. हा पाऊस सोलापूर जिल्ह्याच्या दरवर्षीच्या सरासरीपेक्षा सोळा टक्क्यांनी जास्त आहे. यावर्षी निसर्गानं सोलापूरकरांना चांगलीच साथ दिल्याचं चित्र पाहायला मिळतंय.